चोपडा शहरात बैलपोळा सणाच्या तयारीसाठी परराज्यातून आलेले विक्रेते विविध वस्तू आणि साहित्य विक्रीसाठी पुलावर दुकान लावले आहे. यावर्षी मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यामुळे पोळा सण उत्साहात साजरा होईल अशी अपेक्षा आहे. यावर्षी सणासाठी लागणाऱ्या साहित्याचे भाव गेल्या वर्षाच्या तुलनेत काही प्रमाणात वाढले आहेत, तरी आकर्षक रंग आणि विविध प्रकारच्या साहित्यामुळे ग्राहकांचे लक्ष वेधले जात आहे. सध्या ग्राहक संख्या कमी आहे, पण पुढील काही दिवसात ती वाढण्याची अपेक्षा विक्रेत्यांनी व्यक्त केली आहे.
काय केलं जातं, माळा घेतोय, काही गोंडे घेतोय, गोंडे माळा.
काय या वस्तूमध्ये यावा काय भाव वगैरे वाढ वाटते का?
हा, भाव तर भाव तर वाढलेले.
भाव वाढलेले.
हो.
परंतु यावेळा वर्षी पाऊस जास्त असल्यामुळे शेतकरी खरेदी करण्याकडे कसा कल राहील?
हो, पाऊस. शेतकरी तर काय आहे, आता पाणी पाणी चालू आहे, तर मालामध्ये हे नाही बा. भाव वाढलेले आहे सर्व.
तर काय यावर्षी काय भाव वाढ झालेले आहे का वस्तूंमध्ये?
भाव एक ही आहे बाजार.
योग्य आहे.
हो.
अच्छा, यावर्षी पाऊस चांगला झालेला आहे, शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना आनंद आहे.
आनंद आहे, शेतकऱ्यांना आनंद आहे.
अ, तर पो पो पोळा सण हा उत्साहात साजरा केला जाईल.
चांगला पाऊस झाला आहे. हो हो.
हाँ भैया, हम आए बेलों का बाजार करने, हर साल आते हैं।
अभी कितने दिन रहेंगे यहाँ पे?
हम यहाँ पे रहेंगे दो तारीख तक के, सोमवार तक के।
सोमवार तक.
हाँ।
क्या इस साल भाव बढ़ेला है?
नहीं, भाव तो वही है, लेकिन अभी गिराकी कम है।
हाँ, गिराई के कम है.
हाँ।
अच्छा अच्छा. भैया, कहाँ से आए आप?
नेवाली से है, मध्य प्रदेश, एम पी।
हाँ, तो क्या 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 बेचने के हुआ है?
ये गोंडा बेचने का है, घुंगरू मछंडी है, गोंडा उधर बोलते हैं, हमारे उधर मछंडी बोलते हैं, वो बेचने को आए।
हाँ, हाँ, अच्छा, या
ये साल में pola में बराबर नहीं है यार, बाजार नहीं मेरे बस गंदा है ये साल,
बाजार नहीं है, ग्राहक नहीं है, हाँ?
ग्राहक नहीं है,
अभी ठीक है.
ग्राहक कम है,
अभी अ, यानी कि हर साल आते क्या आप?
हर साल आते।
अच्छा.
लोकनायक न्यूजकरिता विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
Loknayak news.